कढईमध्ये दोन मोठे चम्मच तेल ॲड केलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर यामध्ये मोहरी आणि जिरे ॲड करूया. मोहरी आणि जिरे व्यवस्थित तडतडल्यानंतर यामध्ये चिमूटभर हिंग, त्यानंतर कढीपत्त्याची पाने स्वच्छ धुवून दोन ते तीन हिरवी मिरची बारीक कट केलेली आणि एक कांदा बारीक काप केलेला. तेलामध्ये कांदा मिरची वगैरे व्यवस्थित असं फ्राय करून घेऊया. त्यानंतर दोन ते तीन लसूण बारीक कट केलेले. कांद्याचा कलर थोडा चेंज झाल्यानंतर यामध्ये एक बारीक कट केलेला टोमॅटो व्यवस्थित फ्राय करून घेऊया. सगळे साहित्य व्यवस्थित कलर चेंज होईपर्यंत फ्राय झाल्यानंतर यामध्ये आपण सुके मसाले ॲड करूया. एक चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच हळद, एक मोठा चम्मच किचन किंग मसाला आणि जिरे पावडर. तुम्ही किचन किंग मसाल्याऐवजी गरम मसालासुद्धा वापरू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हाय फ्रेंड्स, मी श्वेता, स्वागत आहे तुमचं Special Swad Marathi या चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत वन पॉट मील. तर जी तांदूळ आणि मुगाची डाळ खिचडी मी शिजवून घेतली होती आधी कुकरला, त्यानंतर ही फोडणी देती आहे. हॉटेलमध्ये जशी दाल खिचडी वगैरे मिळते त्याच पद्धतीची टेस्टी अशी दाल खिचडी ही बनते. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण आता गरम पाणी ॲड करूया. गरम थंड पाणी ॲड केलं तर चिकट किंवा मग व्यवस्थित अशी आपली जी दाल खिचडी आहे ती बनणार नाही. याच्यामध्ये गरम पाणीच ॲड करायचं आहे. हाय फ्लेमला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्हाला कन्सिस्टन्सी जशी हवी आहे त्यानुसार पाणी याच्यामध्ये ॲड करायचं आहे, कारण आपण डाळ आणि तांदूळ ऑलरेडी शिजवून घेतलेले आहे. यामध्ये चवीनुसार मीठ, लो टू मीडियम फ्लेमला ही दाल खिचडी आपण पहिले उकळी येऊ देऊया, त्यानंतर झाकण ठेवून शिजवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे. परत एकदा छान असं मिक्स करून घेऊया. तुम्ही रात्री डिनरसाठी वगैरे ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. खूप अगदी झटपट होते आणि खायलाच तेवढी टेस्टी पण आहे आणि वन पॉट मील आहे, भांडी पण जास्ती भरत नाही. कोणाकोणाला भांडी घासायचा कंटाळा येतो मला कमेंट करायला विसरू नका. तर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केलेली आहे. झाकण ठेवून पाच मिनटं मस्त अशी शिजवू शिजवू दिलेली आहे लो टू मीडियम फ्लेमला. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आपली दाल खिचडी तयार झालेली आहे. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.